नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. राष्ट्रीय महामार्गावरील दिशादर्शक फलकावरील औरंगाबाद नाव बदला, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा प्रशासनाला निवेदन. राज्यभर औरंगाबादचे नामकरण छत्रपती संभाजीनगर असे झाल्यानंतरही धुळे जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावरील दिशादर्शक फलकावर अजूनही औरंगाबाद असे नाव कायम असल्याने धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेडकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान दोन दिवसाच्या आत या फलकाची दुरुस्ती करून छत्रपती संभाजीनगर हे नाव नोंदवावे, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीने आक्रमक स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा आज धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेडने दिलेला असून त्या संदर्भात आज धुळे जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष Shivshri Hemant Bhadak, Mahesh Patil, R Y Mandale, B A Patil, Nandu Ahirrao, Amar Phartade, Dinkar Jadhav, Manoj Ruikar, doctor Nagesh Patil यांच्यासह संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील पराक्रमी राजे छत्रपती संभाजी राजे यांचं नाव छत्रपती संभाजीनगर असं देण्यात आलेलं आहे. पूर्वी क्रूरकर्मा औरंगजेब याचं नाव काढून त्या जागी छत्रपती संभाजीनगर असं नाव देण्यात यावं अशी मागणी शिवशाहू आंबेडकर या विचारांच्या सर्व संघटनांनी, त्याच पद्धतीने संभाजी ब्रिगेड या संघटनेने देखील याचा पाठपुरावा सातत्याने केलेला होता राज्य शासनाकडे, केंद्र शासनाकडे. आणि त्याचं फलित म्हणून गेल्या तीन वर्षापूर्वी छत्रपती संभाजीनगर असं नामकरण करण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा तीन वर्ष लोटल्यानंतरसुद्धा महामार्गावरचे जे दि दिशादर्शक फलक आहेत त्यांच्यावरती औरंगाबाद हेच नाव आजही दिसत आहे. त्या फलकांवरती छत्रपती संभाजीनगर असं नाव दिलं जावं. ताबडतोब राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने हे हे नाव बदल करून त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने असलेलं छत्रपती संभाजीनगर या नावाचा उल्लेख करावा, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा संभाजी ब्रिगेडपर्यंत देण्यात येते.